ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी बघतो आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत मुंबई येथील श्री स्वामी समर्थ महाराज आध्यात्मिक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर या मठाचे प्रमुख विश्वस्त श्री उद रवींद्रदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली व मठातील अनेक स्वामी सेवेकरांच्या सहकार्याने साप्ताहिक आरती वेळी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण आरतीसाठी जमलेल्या स्वामी सेवेकरांकडून करवून घेण्यात येते Samarka. Om Sri Swami Samarth Om Sri Swami Samarth Om Sri Swami Samarth Om Sri Swami Om Sri या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजब संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबीयांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामीं चरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सदगुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी तमर्थान सधुर स्वामी तमर्थ जय देतम